अ सदा भाऊ चला हो बाहेर.
हा का
का म्हणजे या वावरात कोणाला विचारून पाय ठेवला तुम्ही?
मी तू चुलत्याला.
हा मग ते गेला तिकडे.
तू गेला पैसे दिले ते ना चुलत्याला आणि तुला.
मग कोणाला? मग चुलत्याला विचारा, हे वावर माझ आहे, त्याला वावरात बाहेर.
ठोक्यानी घेतलेले जालू मी.
ठोक्यान घेतलं, मला काय करायची? वावर कोणाचे आता?
तुला साठ हजार रुपये दिले मी.
कोणाच्या हातात दिले?
तुझ्या हातात दिले. कोणाच्या हातात दिले म्हणजे कोणाच्या हातात दिले?
मारलं कोणाला? वावर माझ आणि दबदब.
कोणाच्या म्हणजे तुझ्या पैसे तुला दिले आणि तू म्हणतो कोणाच्या हातात दिले. गावात वाटीत होतो मी जरा हजार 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 मला पैसे जादा झालते.
मला बाकी माहित नाही, तुम्ही बाहेर निघा वावराच्या, आणायचं नाही अजिबात आपल्याला.
अजून तीन वर्ष सदाभाऊ ह्या वावरातून बाहेर निघत नसतो.
कोण?
पाच वर्षात तुला अडीच लाख द्यायचे, तुला मी साठ दिलेत, अजून दोन वर्ष पुरं व्हायचेत. घास आहे पलीकडलं सुने.
हा का?
हा आणि तू म्हणतो वावराज बाहेर निघा.
जन चला बाहेर.
माग होय.
डेपुटी फाट्यावरच सोनती टाकायचा विचार करतोय, चलन ना.
हम्म टाक ना मग आता, उन्हाळा जावल झाला काय? उन्हाळा संपलो टाकीतो काय?
हा ना.
तो कुठला उद्योग असाच असतो. आला बा जोडीदार, काय झालं काय माहिती काय रे,
काय झालं गाडी कम रडतो आले?
अरे नाही ते म्हणते का गावातलं मी वतनदार वतनदारी अजिबात नाही.
कोण?
वतनदार पितदार काय वतनदार जो
अरे काय झालं काय?
काय झालंय?
माझ्या अन्याय केला डेपुटी त्यांनी.
कोणी साधा भाऊनी
साधा भाऊनी मला आणलं ते जाम्या आ पोकानीच.
हा
कम काहीतरी बोलला असेल.
काय बोललो म्हणजे मा वावरात गेलतो मी, त्यांना म्हणलं वा बाहेर मा वावरी आहे देख.
कोणचं ते ठोक्यान दिलेलं?
हा
मग ते तुला ठोक्यान दिले म्हणलं, तुला कसं काय येऊन देईन तो?
कस काय येऊन जाईल म्हणजे त्यांची भरली मुदत.
झाले का झाले का?
मुदत झाली
मग हा
मग तरी येऊन द्या ना सदाभाऊ.
नाही
गरीबावर अन्याय करायला लागला श्याम्या. गावात गरीबाचा अजिबात वालीव नाही राहिला कोणीच. हा
डेपुटी, हे चुकीचं आहे. मग जर मुदत संपली असली ना तर यांनी याच्या स्वाधीन करायला पाहिजे याच्या वावर. असं कसं फुकट खायचं म्हणजे काही सोपं नाही ना.
गरीब दिसले का हे सगळे?
अरे सदाभाऊ शहाणा माणूस राव सदाभाऊ, असं काम करतात मग.
हा शहाणा गायचा गरीब दिसलं का पडापड आणलं मला पोकानी.
नाही हे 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 खरं आहे जालू म्हणतो ते ना, लय अन्याय करतात राव गरीबावर. ते आलीच नाही कोणी गावामध्ये.
कुठे आहे सदाभाऊ?
तिकडे जे रानात
बरं चल बरं वाटाने भाऊ, चल
तुम्हालाच करावं लागणार आहे,
काळ.
चल माझं मी सांगतो त्याला, चल.
करावं लागणार आहे काहीतरी आता. हा
कसा देत नाही वावर बघत. काय आले सदाभाऊ?
मग कशी मान खाली घालून चालली मग
हा झाले, चल मी सांगतो त्यांना.
काय लावलंय तुम्ही?
अय जाल्या जाल्या हो, ऐका लोक पळायला लागले तुम्हाला भेऊ नका, गोरगरीबावर अन्याय करू.
हा
हाणले भ्यायचे नाही तर काय व्हायचे मग?
हा
नीट बोल नीट बोल तू. तुला काय माहिती आहे का कसलं आणलं का आणलं?
सदा माहितीचं काय करायचं? अन्याय करतात गरीबावर हे.
काय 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 अन्याय झाला
मग त्याचा वावर आहे, तुम्ही देऊन टाका ना त्याला. काय ठेवता तुमच्याकडे?
तुला माहिती आहे का त्याला पैसे दिलेले? तू आता का आमचे देव घेऊ काय टायमाला?
मला बोलू नाही द्यायचे.
सदा भाऊ हा बघ त्याच्या चुलत्याचा तुमचा व्यवहार आहे आम्हाला माहिती आहे.
तुला बोलून नाही,
पण ते म्हणतो तीन वर्षाचं होतं, तीन वर्ष चुलत्याने सांगितलं होतं, तीन वर्ष झाले आता, तीन वर्षाच्या वर तीन महिने झालेत म्हणला, सोडून द्यायचं वावर.
त्याचं चुलता वारलेलं तीन वर्ष झाले का? वर्ष श्राद्ध नाही झाला अजून आणि तुम्ही लागले तीन वर्षाच्या गप्पा करायला.
काय सांग आता, तिसरं वर्ष श्राद्ध आलंय सदा भाऊ, तुम्ही आता आम्हाला बाता आणायला लागले करावं.
तिसरं वर्ष श्राद्ध, तिसरं वर्ष श्राद्ध,
याचा अर्थ जाल्या खराब बोलतोय.
मग
हा नाहीतर काय.
पाच वर्षाचा करार होता, पाच वर्षाचा.
हे बघा, गोरगरिबाचा खाल्ल्याने काय होत नाही बरं का.
आम्ही गोरगरीबाच खातो, तुम्ही गाव खाऊन तुमच्या ढेऱ्या फुटू द्या, आम्ही खातोय, पैसे दिले म्या.
कोणाचं कोणचं का गोरगरिबाचं खाल्लं? गोरगरिबाला जपतोय आम्ही.
आव गोरगरीबाला त्यांच्या ढोंग्या खालचं काढलेलं समजा ना, गोरगरीब गोरगरीबच राहिले, तुमच्या मात्र ढेऱ्या, तुम्ही लागले डाएट करायला गोरगरीबाच खाऊ खाऊ खाऊ.
काय झालंय माहितीये का श्यामा, हे ना वतनदार घराणं तेव्हा इंग्रजाच्या काळात याचे आजे पंजे होते, त्यांना ती सवय लागली मग फोडा आणि राज्य करा, बाकी दुसरं
हा
वरबडून खायचं, वरबडून गरीबाचा वरबडून.
काय, वरबडून खायचं गोरगरिबाचं.
आला का क्वाटरीवरी? ए तू साक्षी तर क्वाटरी नव्वद रुपयात बदलत हो तू. आता सकाळी इकडे राहशील तर संध्याकाळी माय मेजर दुसरी दिली ना देशी जोडून का लगेच बाजू बदलावशील. तू आला होय न्याय निवाडा करायला.
बरं जाऊ द्या, त्याच्यावर नका टाफरू, त्या गो गोरगरिबाची जमीन देऊन टाका. उगा न्याय निवाडा. हा
डेपुटी मी साठ हजार रुपये दिले त्याला, त्याच्या चुलत्याला पन्नास हजार दिले, एक लाख दहा झालेत, पाच वर्षाचा करार आहे.
हम्म हम्म हे बघा सध्या भाऊ, आम्हाला कायद्याचा मार्ग अवलंबायला नका लावू. गावाचा उपसरपंच आहे, मला बी कायद्याचं माहिती तर.
त्याला त्याचा माझा व्यवहारात तुम्ही होते का?
हा बरं, गोरगरीब बरोबर अन्याय होत असला तुम्ही उठणार ना.
अहो गोरगरीब, तुम्ही सदस्यातून डेपुटी झाले, आम्ही सदस्य आहेत.
कोण करणार आम्हाला वाली कोण आहे?
तुम्ही न्याय निवडायला तुम्ही कोणते रामशास्त्री प्रभुने लागले?
हे बघा बरं का, तुम्ही आमच्या न्यायावरती तुम्ही हे नका करू.
हा तुमच्या आम्हाला माहिती आहे तुमच्या आज्याचा न्याय.
आमचा अख्खा आजपासून गावाला न्याय दिलेला आहे. ए सामा, कसा कसा न्याय भेटत नाही बघ तू.
हा
हे पठ्ठ्या उपोषणाला बसणार. हा, ज्याला जर जमीन नाही दिली ना, त्या गोरगरिबाचा जर तुकडा खाल्ला ना तर तुम्हाला तुकडा खाऊ नाही द्यायचो मी.
हा
हा, उपोषणाला बसणार.
डॉक्टरनी सांगितलं असेल, डॉक्टर ए दोघांना आहे ना, दोघा महिन्याचा उपास करा, ढेरे आल्या तीन तीन हात पुढे तुमच्या.
हा मला मोकर हाणलं त्यांनी.
गमून पण
मी
अरे तुला हाणलं तर तू मला हाणलं त्यांनी, कोण पळालं रे? तो करताच आम्ही गेलतो ना.
परत हाणलं असतं मला त्यांनी.
अरे आम्ही दोघं होतो ना.
कस काय हाणलं? आम्ही दोघं होतो.
बिबे सारखे उतरायला लागलेत काळे.
कोण उतारायला लागलेत?
सदा भाऊ ते नुसते निपचित धरून मला.
अरे निपसी पण तो करताच गेलतो ना आम्ही. आता हे बघ, त्याचं ना आमचं आहे ना फुल भांडण झालंय, तो तसं काय देणार नाही बरं का.
हा. हा.
आता आहे ना आपल्याला दोघाला उपोषणाला बसायचं त्याच्या विरोधात.
अहो पण मी दारू प्यायलेलो आहे, असं जुळतं का दारू प्यायला बसायचं?
लोकाला त्याला काय माहिती दारू प्यायला का, लोकाला सांगणार आहे तो उपोषणाला दारू प्यायला, फक्त जेवायचं नाही आता आपल्याला, दारू बी प्यायची नाही आता.
हा.
चला तिथं बसू पलीकडे वाटायचं तिथं.
चल.
श्याम्या तू जरा गावात प्रचार कर, डेप्युटी ज्याला उपोषणाला बसलेत म्हणून.
हा
सगळ्या गावात सांगतो.
हा सगळ्या गावात सांग जरा त्याच्या विरोधात होऊ दे जरा थोडं.
हा मला बी सांगितलं मी आता.
चल रे, काहीच खायचं नाही जोपर्यंत तो हे करीत नाही ना, वावर देत नाही तो अन्न त्याग.
वास येईन ना.
अरे नाही येत तुला तो कामुका घ्यायला येतात. चल. हे बघा आता उपोषण आपलं जोपर्यंत आपल्याला न्याय भेटत नाही जालूला आपल्या, तोपर्यंत आपण उपोषण सोडायचं नाही, कोणीच हे करायचं नाही. आज ह्या गरीबावर अन्याय झाला, आज तुमच्यावर होऊ शकतो, आज बाकीच्यावर बी होऊ शकतो बरं का.
हा.
या गरीबाने जायचं कुठं जर आपल्या हक्काची जमीन गेली तर. आता मी घोषणा देतो, फक्त तुम्ही माया मागे हे करा.
हो, लाईट गेलेली आहे, दुपारपर्यंत येणार नाही.
मग का सांगायचं मला काय हिक मायकन बीकन पार भोंगे चालू होते ना?
चालू होते, लाईट नाही.
डेप्युटी मी येऊ का डीपीवर आकडा टाकून?
हा भाऊ आता उपोषणाला बसलो तर आता डीपीवर लाईट येणारच नाही म्हणलो, काय डीपीवर जाऊन उपयोग आहे?
तिला बी आत्ताच जायची होती काय मग?
पण जाऊ दे आता माया मागं म्हणा. आणि ह्या घोषणा सदा भाऊच्या घरापर्यंत गेल्या पाहिजेत बरं का.
हा,
कोण म्हणता घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणता घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणता घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जमीन आमच्या हक्काची,
आहे माझ्या बापाची, आहे माझ्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची. ऐ जालोच्या बापाची म्हणा. हा
हा, माझ्या बापाची आणा.
तुम्हाला सांग का काळे पाटील, आपण जर वाचा नाही फोडली तर हा वतनदार घराण्याचा गावावर वर्चस्व वाढत जाईल, बाकीच्याला दबा दबिते नाही. मला सांगा ना, जालूचे तीन वर्ष झाले तर तीन वर्षाला त्याला ठोक्याला खायला दिली ती जमीन. आज साडेतीस साडेतीन वर्ष चालू आहे, द्यायला नको का? आणि गोरगरीबाला फोकाने आणतो ह्यो माणूस. अक्षरशः कुत्रे कसं पळत एखाद्याला हाणणाऱ्याला बघून, असा हा कुत्र्यावरी पळाला.
घाबरलो मी.
हा अरे कोण म्हणतं घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही आम्ही.
जमीन आमच्या हक्काची,
आहे माझ्या बापाची.
वतनदार घराण्याचा, वतनदार घराणे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आता थोडा वेळ थांबा, आता गात्याच्या पण आवाज गेलाच असं.
डेप्युटी
हा कुठं झाला? अरे थांब ना दर्शी, आता आता चालू झालंय. बरं ये जाऊन जाय.
लघवी लागले
असं केलंय तो, असं नाही असं लघवी करून ये परत.
आव घेतली म्हणून येते तीनदा तीनदा.
हा ये जाऊन पटक्याच. तुम्हाला सांगू का, ज्याला एकटा पाळलाय ना त्याच्यामुळं हे साधा भाऊचं फकत आहे बरं का. होय येऊ घ्या. आज त्याच्याकरता आज तरुण तुम्ही तरुण पिढी आहे, तुम्ही त्यांना न्याय दिला पाहिजे आल्याला. आज आम्ही जाणार बघा, त्याचा दोस्त आला का रे दोस्ता करता येते, आम्ही बसलो तू कुठं होता?
हे कोणी गोळा केले मग एवढे सगळे?
शामराव आलता का तुमच्याकडे?
मग ऐका बघा भाऊ, तुम्ही तुम्हाला निरोप दिला नाही का म्या?
बघ
डेपुटी उपासला बसले म्हणून चला म्हणून तिथं.
तुला सांगतो, तो आहे जोडीदार दिलता ना, तो आहे जोडीदाराची हे.
हा मग मी बहुतेक वहिनींचाच फोन असेल.
हॅलो काय ग? हा इथं उपोषणाला बसलाय, भाकर डबा पाठी ते उपोषणाला बसलो जेवत असते काय? अगं उपोषण आमर उपोषण चालू करता मी कमून करतोय म्हणजे गावाचा उपसरपंच आहे मी. तू आहे ना, तू माझ्या ह्याच्यात पडू नका, डबा बिबा जर घेऊन आली तर बघ मग. हा हा जेवायला अहो येडे झाले काय, आमर उपोषण आहे. नाही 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 ऐक ना, इकडे येऊ नको आणि आज जेवण करू नको, वायाला जाईन भाकरी बिकरी. मी दोन दिवस आता हटतच नसतो इथून, संध्याकाळी झोपायला इथंच.
मी पण आहे म्हणा.
हा डिगेचे बी करू नको. हा मरू दे, येऊ दे चक्कर आली तर. गावाकरता मी असा मरण. बायकोला दम दिलाय, ती म्हणली डबा घेऊन येऊ का, म्हणलं कान पडीनच काय.
मला तर म्हणत होत्या तुम्ही कमून असं केलं, म्हणलं अहो तसं नाही, गावचे उपसरपंच आहेत ते.
ह्या अशा उपोषण टायमाला बायको बिकूच ऐकायचं नाही.
हा मी म्हणलं त्यांना, म्हणलं पण तरी फोन करत
चाल्याला न्याय मिळून दे म्हणजे देणार म्हणजे देणार मी.
जायला कुठे गेलाय पण?
ज्याला लघवी करून ते त्याला जर प्यायला म्हणलं लघवी करून येतो म्हणला त्याला. हा त्यांना घरचा आला.
असं आहे होय.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणता देत नाही? जमीन आमच्या हक्काची.
आहे आमच्या जाल्याच्या बापाची.
हा गेल्या त्याच्यापर्यंत घोषणा गेल्या सदा भाऊपर्यंत बरोबर. एक काम कर तुझा बरोबर साध्या कसा घाबरला काय बघून ये, जा बरोबर.
कानो घालतो, लय पेटलंय वातावरण.
हा कानूर घाल जरा थोडा, हा तो बरोबर येईल, जा जा.
हा म्हणा परत घोषणा द्या का.
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणता देत नाही? जमीन आमच्या हक्काची.
आपल्या गावात त्या जालीची जमीन त्या वतनदार घराण्याने लाटली, त्याच्यामुळे डेप्युटी येत ना उपोषणाला बसलेत. गावात सगळ्याला सांगा तुम्ही बरं का. हा पटकन जा. सदा भाऊ, अहो काय चाललंय तुमचं?
काय चाललं
डेपुटी उपोषणाला बसले, अख्खं गाव आहे त्यांच्या पाठीशी.
खरं का काय?
मग खोटं बोलतो काय मी?
पाठी शिवबाई ना पाठी मागूनच पाठीमाग पळून जाईन. त्यांना म्हणावा चांगला आठ पंधरा दिवसाचं उपोषण करा. उपोषण डायरेक्ट ॲम्ब्युलन्सच बोलून आणू. परत दोन चार वर्ष उलगडला नाही पाहिजे, उपोषण नाव नाही घेतलं पाहिजे डेपुटीनी.
असं नका करू सदा भाऊ, तुम्ही मिटून घ्यावा ते काय ते देऊन टाकावं ती जमीन त्याच्या आल्याला.
अरे तुम्हाला
कशाला याडवून करता बरं तुम्ही तरी? गावातले वतनदार घरानं तुम्ही नाव खराब करून घेताय तुमचं, माहितीये का आजोबा पंजोबापासूनच.
आमच्या नावाची खराबीची चांगल्याची तू नको काळजी करू. नव्वद रुपयात पार्टी बदलावणारा तू कशाला मला ज्ञानाची गोष्टी सांगतो? करार केलेला आहे त्याला दहा पाच रुपये वाढून लागत असते म्हणून या अक्कल चालित असेल. मी झाल्या बघन ना, तुमचं घरचं झालं थोडं आणि लागले बाहेर लागायला शहाणपणा करायला.
चांगलं सांगायला आलो तुम्ही, मला काय करायचं पहा. मग येते गावात पोलीस बिलीस जाते घेऊन तुम्हाला.
अय ते बघन पोलिसाचं मी वतनदार घराने जाओ ठाण्यात हो अटक पुण्यात बघू आमचा आम्ही. तुझं बघ नव्वद रुपये पार्टी.
बघा मग तुम्ही तुम
आला जालू आला.
हो डेपुटी भोसना देणार राव, मी मुताला गेलतो तिथं आवाज येत नव्हता तुमचा.
अरे आता तुला तर बोललो असतो तो, आम्ही देतो घोषणा, तू जाय पळ दुसरीकडं.
अहो आलती मला काय मग.
तू तू दे, आम्ही येतोय माग म्हणतो. तू घे बोल.
कोण म्हणते घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते घेत नाही? आज जमीन माझ्या बापाची.
नाही याच्या आज्याची आजी मग असं नको, मग काय नीट घोषणा दे.
असं नाही राव. असं. तुम्ही बॉसना पुढे द्या, तुम्ही द्या. मी आहे माझ्या बापाची, आहे माझ्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. वतनदार घराणे,
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
वतनदार घराणे. अगं असं आता भागीच्या पर्यंत गेलास.
हा डेपुटी सदाभाऊ कोणी आहे ना अजून?
काय डेपुटी, काय झालं तुम्ही?
अहो तुम्ही गावातले जाणते माणसं आहेत. या काका या, बसा इकडे बसू त्यांना.
या बस काका.
उठ रे उठ इकडे. हे बघा आबा तात्या, तुम्ही गावातले जबाबदार आपले जुने माणसं आहेत. मला सांगा, याचा जालूचा चुलता गेलता त्यावेळेस सदाभाऊन त्यांचा व्यवहार झालता. तीन वर्षाकरता जमीन ठोक्याने दिली ती.
बर, हा हा
आज साडेतीन वर्ष झालीत. मग ह्या गोरगरिबाची जमीन द्यायला नको का? न्याय आहे का नाही? मग आम्ही तेच सांगायला गेलतो त्याला की त्या जालूची जमीन तू देऊन टाक म्हणून.
हा द्यायला
हा माणूस त्याला हाणलं आणि ह्यो माणूस कुत्र्यावानी इकडे तिकडे पळतोय त्याला भिवून. मला सांगा, हे इंग्रजावानी अन्याय झाला का नाही? इंग्रज दीडशे वर्ष राज्य करून गेले आणि आता यांनी परत गावात हे चालू केलं.
खरंय खरंय. मग पण तुम्ही समजून सांगायला पाहिजे, तुमचा दोस्त आहे ना तो.
अहो सांगितला पण दोस्त ऐकायला तर पाहिजे ना. काय माहिती का, ह्या स्वार्था पुढून पैशा पुढे दोस्ती नाही राहत.
ये जाऊन ये जाऊन तो या करता करतो ना आम्ही, तू सारखा डोळा मारून मला निघून जाय पटकन ये. हे असं आहे, या लढतो याच्या करता आणि हे जात्या बरं मुताला पळत.
हे बाबाटांनी लिहून तर नाही दिलं पुढं काही agreement वगैरे तर नाही केलं काही.
लिहून नाही, कागद का कागद जर असता तर सदा भाऊने माझ्या तोंडावर कागद मारला असता.
हा ते बी खरं आहे, तसा साधा पक्का आहे बरं का.
मग
पण साधा असं का करतो? साधाने असं नाही करावं, त्याचं वतनदार घराणे नाव बेइज्जती होईन त्याची गावात.
अहो पहिल्यापासून सवय लागली त्यांना, मग अख्खा आज्याला बी अख्खं वाटत होतं अख्ख्या गावाच्या जमीन माझ्याकडे यावा, पण कसं देते? हा सगळ्या गायरान बिरान यांच्या ताब्यात गेलंय ना.
ते बी खरंय, ते बी खरंय. हो हे खरंय, हे खरंय.
हा
तुम्ही म्हणजे बघा एकदा तरी समजून सांगा त्याला.
हे बघा आबा, तुम्ही जर त्याची बाजू घेऊन आले असले ना, हा अजिबात जमणार नाही.
नाही नाही बाजू बाजू नाही डेपुटी, तुमचे मित्र म्हणून म्हणून राहिलो. तुम्ही अन्यायाविरुद्ध जी वाचा फेडली ती मला पटली, पण कसं आहे गावात सगळा तमाशा होतो ना त्याच्या.
हा
अहो तरी बार अन्याय झाला तर डेप्युटी जप बसणार आहे का?
तुम्हाला सांगू का, हे जर तमाशा करून जर एखाद्या चांगलं होत असलं तर मी तमाशा करणार. तमाशा काय मी घुंगरू बांधून नाचत, फक्त त्या माणसात चांगलं झालं पाहिजे.
उपाशी मग ते बस सावलेला मस्त बस बस दहा वाजल्यापासून बारा वाजल्या, एक हाणतं चांगल्या आणि एक हाणतं पोटाला.
डेपुटी पत्रकाराला सांगितलं का नाही?
हा पत्रकाराला सांगितलं का?
हा
सगळ्या जिल्हाभर हे झाले, आता पत्रकार थोड्या वेळात फौजीत तयार होईल. थोड्या वेळाने बघा आता गर्दी इथं, तुम्हाला माणसापेक्षा कॅमेरे जास्त दिसतील.
ते आहे, ते आहे तुमची पोच आहे बरं का,
हा मग अन्यायविरुद्ध लढतो आपण, काय आपल्या स्वार्थाकरता लढतो काय?
पण एकदा बघा त्याला मिटून घ्या.
नाही नाही आबा, हे बघ, तुमचा तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहेत, मी तुमचा सन्मान करतो, पण अन्यायविरुद्ध जर एखादा जर गावात आड नडत असला तर हा त्याला आडवा केल्याशिवाय राहणार नाही.
नाही हा नाही ते आहे तुमच्यात बरं का, पण बघतो मी बी समजून सांगायचा प्रयत्न करतो.
हा
ठीक आहे, येऊ का मी डेपुटी?
चालतंय, जावा तुम्ही या.
कुठे चालले आबा, बसा ना.
चला अण्णा. नाही अरे औषध आणायचे जरा घेऊन चाललो आहे.
काय नाही, जाऊ दे जा.
बर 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 घोषणा का म्हणून थांबल्यात?
चला चला.
आता जरा कार्यकर्ते गेले थोडे, येते कार्यकर्ते, आम्ही आहेत ना. मी नसतो उठत, मी जाल्याला न्याय मिळून दिल्याशिवाय उठतच नसतो. ते भेटला का तो?
मी सांगितलं सदा भाऊ ऐकतच नव्हते काही.
मग
मी म्हणलं अहो लय अवघड होईल, मग ते म्हणला बघतो काहीतरी विचार करतो.
हा कसं ऐकत नाही म्हणजे, ऐकत नाही म्हणजे. हा मी म्हणलं ना, कोण म्हणता घेत नाही?
घोषणा आहे, घोषणा घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणता घेत नाही? जमीन आमच्या हक्काची आहे जाल्याच्या बापाची.
आहे झाल्याच्या बापाची.
हे बस रे, उभा कम राहिला.
कोणाच्या जमिनी घेता? I, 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 I.
कोणाची जमिनी घेता म्हणजे?
आ.
तुम्हाला सांगतो, ह्या गोरगरिबाला मी न्याय देणार आणि तुम्हाला मी वटणीवर आणणार.
अ डेपुटी, कुणासाठी चालले ते नाटक? काय लावलंय उपोषण? उठा.
कोणासाठी उपोषण चाललंय? उठा.
हा
कुठं म्हणजे पिऊन आला काय तू? कोणासाठी नाकाड फोडीन वयासाठी झाली काय बोलतो असा
काय बोलतो म्हणजे, साधा भाऊ सारखा माणूस या गावात होणार नाही. सोन्यासारखा पिवळा जर जरीत पडलाय माणूस माया काजावर. हा
ए झाल्या, अरे काय मुसखड फोडू का तो? काय बोलतो तू? तो यासाठी एवढा देव माणूस लढतोय, हा बिना अन्न पाण्याचा बसलाय आणि तू खुशाल काही बोलायला लागला.
गप्प श्याम्या, ह्यो काय दगड
हा,
तू आहे ना, तू घाबरू नको, घाबरू नको.
आहे का?
तुला कोण दम दिलाय का?
मला कोणी दम नाही दिला.
मग
मला आहे ना आमच्या दोघांचं ठरलंय, मला पाकिटात त्यांनी पाच हजार रुपये दिले.
अहो करार वाता डेपोटी, उगाच राजकीय त्याला आधार घ्यायचा ना, आमची बदनामी करायची. उपोषणाचे न बघा ना, वरचा न खालचा न, दोघांच्या ढेऱ्या त्याच्यापेक्षा मोठाल्या उपोषण करायला लागले, अन्याय मिटायला लागले.
सदा भाऊ तुमच्या विषयी जर हे काय बोलायला लागले ना, मी आहे आणि तुम्ही आहे.
हा, यांच्या विरोधात उपोषण.
वर आपण बसू दोघं उपोषण.
हा
अरे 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 काय बोलाव तुला आता.
काय रे बोरिया, इटाचा ठोका आहे का?
चांगल्या माणसावर
असं असंच गार करा तुम्ही, मारून मारून गार करा, पैसे देऊन गार करा.
आ उपोषण केलेल्या खाबरा मला तर एकदम हातोहात येत्यात.
आमची आमची चुकी झाली बरं का, आमची चुकी झाली.
चुकी अजिबात चांगल्या माणसाच्या अंगावर नीळ उडवायची नाही तुम्ही.
अरे अरे कोण बोलतोय,
अरे हे तुम्ही नीळ उडू राहिले चांगल्या माणसाच्या अंगावर, खराब करू राहिले आमचं नाव.
कोण बोलत आहे, कोण बोलत आहे?
निघा आता घरी, सकाळच्या भाकरी वाट बघत असत्यान. जरा चुलीवर गरम करा, गरम दूध घ्या, चुरून खा.
सदा भाऊ आपलं चला यांच्या पैसे बसलं आपलं
चला, आणि उपोषण आहे ना चांगलं चालू द्या. चांग हा दोघांचे बी आहे ना हाडाचे सापळे मोजता आले पाहिजे असे लांबूनच.
रटके बाज यांना लय लहान लेकरांनी नाटक करते ते सदा भाऊ डेपुटीला
अहो डॉक्टरनी सांगितलं यांना राव नियंत्रण करा आणि लागले उपोषण करायला. नका कळवळा न डोळे.
नका बघू डोळे
हा.
अरे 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 डेपुटी, खऱ्याची दुनिया नाही राहिली.
फाडून.
कोणावर परब करायचा काही उपयोगच नाही. तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्याच्यासाठी इथं घोषणा देतात तो तीन तीन मिनिटाला उठतोय. तुम्हाला माहिती काय करत होता? तिकडे जात होता, फरसान खातोय, बिस्किट खातोय. हा, आणि तुम्ही बिना अन्न पाण्याची इथं बसलेत. वहिनी तिकडे किती त्रागा करून राहिल्यात. हा, काही खरं नाही तुम्हाला सांगतो, या आयुष्यामध्ये लोकांसाठी करून काहीच फायदा नाही.
शामराव तू म्हणतो ते बरोबर आहे, परोपकाराचे लोक जे हे नाही राहिले. अरे त्याच्याकरता मी करत होतो, तोच माहेर उठला दगड घेऊन आला येड्या आणि मला शहाणपण शिकवतोय. आणि मा इथं गो घोषणा देऊ देऊ घासा दिला, सकाळपासून मी अन्न खाल्लं नाही.
सदा भाऊनी फितरीलं त्याला बरोबर, दोन पैसे काय वाढून दिले, तो लगेच बदलला. हा, तिकडूनच टाकून आला ना आपल्यावर ओरडतोय तो. तुम्ही एवढी कम गप्प बसली, काही बोला ना.
काय बोलवतो आता, घरी जातो, आरसा घेतो, आरशा पुढं फडा फडा तोंडात आणून घेतो.
अ डेपुटी ऐका रे, डेपुटी असतो. अ डेपुटी डेपुटी, अवघड झालं भाऊ आता. कोणाची आहे काय माहित, जाऊ दे होईल.